मंडळाच्या कार्यकर्त्यांमधील किरकोळ वाद दंगल सदृश परिस्थितीपर्यंत जाणं योग्य नाही. मतभेद दूर करून यापुढं एक दिलानं सर्वच सण उत्सवात एकत्र राहू. पोलीस प्रशासनाला नेहमीच सहकार्याची भूमिका राहील असा विश्वास दोन्ही समाजातील प्रमुख नेत्यांनी व्यक्त केला. शुक्रवारी रात्री झालेल्या घटनेनंतर आज पोलीस अधीक्षक कार्यालयात बैठक झाली. यावेळी मुस्लिम आणि आंबेडकरी समाजानं कोल्हापूरची पुरोगामी परंपरा कायम ठेवत धार्मिक सलोखा जपण्याचं अभिवचन दिलं.
डिजिटल फ्लेक्स आणि ध्वनी यंत्रणेच्या वादातून शुक्रवारी रात्री कोल्हापुरातील सिद्धार्थनगर परिसरात मुस्लिम आणि दलित समाजात राडा झाला. त्यानंतर आज पोलीस अधीक्षक कार्यालयात दोन्ही समाजाची सलोखा बैठक झाली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांच्या पुढाकारातून झालेल्या बैठकीत कोल्हापूरची धार्मिक सलोखा परंपरा कायम ठेवली जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. आरपीआयचे उत्तम कांबळे, डीजी भास्कर, सुभाष देसाई, विकी कांबळे, माजी नगरसेवक आदिल फरास, रियाज सुभेदार, कादर मलबारी, जाफर बाबा, शकील नगारजी, इसाक पठाण, मुस्ताक मलबारी यांनी यावेळी भूमिका मांडली. दोन्ही समाजातील बंधुभावाचं नातं कायम असेल, किरकोळ वादाला जातीय तेढ निर्माण होईल असा रंग देणं योग्य ठरणार नाही. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांना तडा जाईल असं कृत्य घडणार नाही अशी भूमिका दोन्ही बाजूंनी मांडण्यात आली. आपापसातील मतभेद दूर झाले असून पोलीस प्रशासनाला नेहमी सहकार्याची भूमिका राहील अशी ग्वाही दोन्ही समाजातील प्रमुखांनी दिली.
शंभर वर्षापूर्वी जातीपातीच्या भिंती मोडल्या, स- प्रत्येक समाजाला बोर्डिंग स्थापन करून त्यांचं स- स- स्वातंत्र्य दिलं, त्यांना शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक स्वातंत्र्य दिलं. त्या राजाचे आम्ही अनुयायी आहेत. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बोलण्याच्या पात्रतेत उभं राहिलो आणि बोलू शकलो, अशा लोकांचा आदर्श घेऊन काम करणारी ही Kolhapur नगरी आहे. इथं दोन समाज नाही, आम्ही सर्व बहुजन समाज एकत्र आहे. कालही होतो, उद्याही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील या Kolhapur जिल्ह्यातून राज्याला नव्हे तर देशाला हे एकोप्याचा आणि बंधुभावाचा संदेश देण्यासाठी आम्ही सर्वजण पुन्हा कधी एकत्र येत राहणार.
सिद्धार्थनगर परिसरा परिसरामध्ये राजेश्वर बाग आणि सिद्धार्थनगर यामध्ये जो वाद झाला तो वाद अनाकलनीय आहे, तो निंदनीय आहे. त्याचा आम्ही मुस्लिम समाज आणि दलित समाज यांच्या वतीनं निषेध केलेला आहे. हा वाद खरा तर दोन्ही समाजामधला नाही, हा वाद तरुण मंडळामधला वाद आहे आणि ह्या तरुण मंडळातल्या वादामुळे दोन्ही समाज भरडले गेलेले आहेत. त्यामुळं आज एस पी साहेबांच्या बरोबर बैठक घेऊन दोन्ही समाजातल्या pudhari नी त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा मार्ग काढून दोन्ही समाजात पुन्हा असे वाद होणार नाहीत किंवा वादाला कारण होणार नाही, अशा ज्या ज्या घटना आहेत त्या त्या घटनेपासून सावध राहून त्या घटना बाजूला करण्याचं ठरलेलं आहे.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या भूमिकेचं स्वागत करत कोल्हापूरची सामाजिक शांतता धोक्यात आणणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल असा इशारा दिला. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, श्रीराम कन्हेरकर, प्रवीण खानापुरे, सुशांत चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.